नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ananta Kale, राहणार चाचेर, तालुका मौदा, जिल्हा नागपूर. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे चला शेती करूया या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण आलेलो आहोत माझ्या मोहगनीच्या मध्ये. तुम्ही बघू शकता, हा माझ्या मोहगनीचा प्लॉट आहे आणि यामध्ये मी आंतरपीक म्हणून पेरू लागवड केलेली आहे. तुम्ही हे पेरूची झाडं बघू शकता. याची लागवड मी जून महिन्याच्या अगदी पहिल्या आठवड्यात केली होती, म्हणजे याला जवळपास आता साठ दिवस पूर्ण झालेले आहे, साठ सत्तर दिवस पूर्ण झालेले आहे. आणि झाडाची ग्रोथ एकदम छान आहे. तुम्ही हे झाड बघू शकता. काही काही पेरूसुद्धा लागलेले आहेत. आपण याची खोडवणी केली होती, पण तरीसुद्धा चुकीने राहून गेलेले हे पेरू आहेत. आणि ही व्हेरायटी आहे तायवान पिंक. याची दोनदा शेंडे खोडणी झालेली आहे आणि आता आपल्याला याच्यानंतर एका झाडाला एक एक दोन दोन पेरू ठेवून याच वर्षी याच्यातून आपल्याला उत्पादन घ्यायचे आहे. मधात जी शिल्लक जागा होती त्यामध्ये मी गोबी लागवड केलेली आहे. तुम्ही बघू शकता, फक्त याला आठ दिवस झालेले आहे गोबी लावून आणि छान डेव्हलपमेंट आहे. आपल्या ह्या मोगनीच्या प्लॉटला एक वर्ष पूर्ण होऊन एक महिना कंप्लीट झालेला आहे, म्हणजे हा तेरा महिन्याचा प्लॉट आहे. आणि याची डेव्हलपमेंट ग्रोथ तुम्ही बघू शकता. एक मिनिट, हे बघा, हा माझा हात पुरत नाही आहे आणि त्याच्याही वर म्हणजे जवळपास आठ ते दहा दहा फुटाच्या दहा फुटाच्या वर दहा फुटाच्या वर हे वृक्ष वाढलेलं आहे.
ही वृक्ष लागवड नरेगा अंतर्गत मी केली होती आणि याचे अनुदानसुद्धा मला मिळत आहे. त्यामध्येच ही पेरू पिकाची मी लागवड केली आहे. माझ्यासाठी हा पेरू पिकाचा अगदी नवीनच प्रयोग आहे आणि यामध्ये मी आयुर्वेदिक आणि ऑर्गॅनिक अशा दोन्ही गोष्टीच्या तुम्ही बघू शकता ग्रोथ, अशा दोन्ही गोष्टीचा समंजस साधून मला याला अगदी कसा बिनविषारी आपण त्याला म्हणू शकतो ऑर्गॅनिक फळं समाजाला देता येईल याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. पेस्टिसाईडचा अजूनपर्यंत कसलाच वापर मी या पिकावर केलेला नाही आहे. हां, मात्र थोडा बहुत रासायनिक खतं मी याच्यात वापरले आहेत. आणि आता एखाद महिन्यानंतर काही जे बायाच्या हातानं सुटलेले पेरू आहेत त्याला आपण फोम बॅगिंग करू. तुम्हाला हा प्लॉट कसा वाटला तो नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चला शेती करूया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.